माननीय श्री करण भैया खलाटे, माजी सभापती, पंचायत समिती बारामती प्रस्तुत
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
खुमणीनं माझ्या झाडाला लादीच नव्हतं लागाय पाहिजे. आता मी बी असं करणार, राजस्थानमध्ये जाणार. तुम्हाला वेळ असले तर चला, तिथनं आंब्याचे झाड आणू आणि इथं लावू.
हाय का हाय का मी तुझा ह्याचा आहे का भाग कुठं ह्याला गाठ भेट पडते का? राजस्थानात सगळे मग वाळवंट धडपडते या, इथं देवगडला जाऊन रत्नागिरीतनं रोप आणावते. राजस्थानात तुझ्या बापाने गेलता का सदाशिव?
मुद्दाम मुद्दाम तिथनं जाण्याची का, त्याला पाणी कमी लागतं.
अध्यक्ष थांबा, काय मगाचपासून बघतोय बोटाला काय लागून घेतलंय बोटाला?
किरकोळी. त्याचं काय झालं माहितीये का साहेब?
काय झालं, वहिनींची दोघांची थोडी किरकोळ चकमकीत वहिनीने बोट ते काढा काढा चावला ऐका ना गडी.
काय बाळू बोलताय?
अरे गप ना, सत्य सांगावं. सुभाषराव मध्ये पाटाने वरवंटाने लसूण टेचत होते, बोट सापडले, ती वहिनीनं असं रक्त आल्यामुळे तोंडात घातलं.
अरे बापरे.
तसं नाही रामभाऊ, कसं चुलीवरची भाकर उलताना ताना ती तवा भाजला.
भावकड बघण्याचा दृष्टिकोन बदललाय लोकांचा.
अरे उद्या मग लोकांना म्हणावं भावकड नका बघू, माझ्याकडे बघा, गाण्याकडे बघा.
हा आता कसा बोलला बघ बरं.
अरे उद्याला का भावी नेतृत्व आहे का?
हा.
उद्याचा उभरता सरपंच आहे का गाणं म्हणजे?
हा
गाणा काहीतरी झालं ना कमी नाही पडायचा कुठं, किती पैसे जाऊ दे, एक ध्यानात ठेव, बॅनर काय डीजे लाव गाणा, आजच पार्टी. अरे तू म्हणजे कोण?
मी उभरतो नेतृत्व.
मग कोण आहे?
म्हणजे भाव आमदार खासदार लेवलला आणि मी ग्रामपंचायत सरपंच.
मग
चांगलं दाबो दाबो गामेली बरा, राली फुल भरली पाहिजे. आणि आता परत सांगून ठेवा बरं का ह्यांना गुरावाल्याला सगळ्या, पाचशे रुपये ट्रेलर मागे जास्त, पण पाटलाला खत नाही गेलं पाहिजे, सगळं खत अन्नाला.
संजूला काय केलंय माहिती का? रस्त्याच्या कडेचं काटवा नाही का, ते काटवा तोडायचं कॉन्ट्रॅक्ट देतोय पाच दहा हजाराचं.
नेहमीच तसं म्हणताय तुम्ही, ती कामात गोंधळ घालत्यात मग.
नाही काय, आणि चेअरमन आहे का, चेअरमनला गावातलं पाईपलाईन लिकेज झाल्याचं कॉन्ट्रॅक्ट देतोय पाच दहा हजाराचं. असं जाऊ दे, दोघं बी खुश, फक्त त्यांना काय बोलू नको, आपलं साधून घ्यायचं, दुसरं काय. ऐका, ही गोष्ट कोणाला सांगू नका, मी सांगतोय तुम्हाला, पुढच्या पंचवार्षिकला तुम्हाला सरपंच करतो. हा हा, ह्या कामाच्या बाबतीत मध्ये आधी यायचे ना हा शब्द तुम्हाला दिला हो, पण आड काय यायचं नाही.
काय सांगतोय? सरपंच. शब्द देताय बरं का? आड येत नाही. अहो ही झालं आपल्या दोघाचं, त्या संजू मेंबरचं कसं?
हा. संजूला दाबायची जबाबदारी तुमच्याकडे आली.
माझ्या बाबतीत नडला ना मी दोघाला.
हन हन तो वर वर हन तो हन अरे हन आयो हन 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 हन
कशाला रामभाऊ काहीतरी उद्योग वाढवता तुम्ही.
ए तुम्ही घरी जावा, घरी घरी जावा.
अरे मिठू की आपण ऐक
ह्यो नासका माणूस आहे.
चोरी
मिठू.
अरे माझा दाजी तुमचं काय जाणार आहे? ए बसराव, ए कुत्रे,
नाही नाही, मला नेसवना चोरी आणि मारामारी दोन्ही केस.
ए अरे ऐका ना, ए अरे ऐक, ए, ए, अरे ऐक ऐक, बावळ, ए, काय बावळटपणा लावलाय का तुम्ही? ए नका लागा. ए अरे ऐका का, ए ए ए अरे.
ए लगा दाजी, आता माझ्या दाजीला लगा नाते लगा नाते माझ्या दाजीला मारायची, मला मारायला
होय.
या का या माझ्या आता लय वाघ आहे ते.
हो हो लय लय
बाळू का
ह्याला कापून गाडीला माझ्या दाजीला मला सोड तुम्हाला.
हात मोडलाय ना, काय मोडील
ओ थांबा,
कुठं
बाळू?
अ, दोन मिनिटं. तुमची आणि आमची भांडण आहे, तुमची मध्ये यायची काय कारण?
माझा दाजी अहो दाजी तुम्ही टाकत हो का?
माझा मित्र आहे.
हा.
हाना.
घेऊन आलाय,
अरे
घेऊन आलाय, घेऊन आलाय. कुणाला? तुम्हाला कोणाला?